तर नमस्कार मित्रांनो, आता बघा मी चाललोय महालक्ष्मी बघायला.
तुम्ही एकटेच का?
मग काय तिथं काय पाच सहा माणसं न्यायची तेच ती काय महालक्ष्मी बघायला.
मग माणसानं जाते ते बघायला.
मग काय आता काय कोण आणायचंय मग?
मी येते की सगळं, मी येते की.
हा कशाला काय करायचंय? फिरली की वाटतं आता इकडून तिकडून सगळ्या.
मग मी हे तर फिरली या रानात जायचं मला.
मग अजून कुठं जायचंय तेव्हा? रानात जायचं काय आहे ते तर रानात माझे मी जाऊन येतोय, मला बोलावलं माझे मला.
अय लय बोलायचं नाही ग बसती म्हणून रात्री काय लय डेकोरेशन करायला तयारी करायला लागली ना मला.
हा तेच मग मग ते बघायला मी आता चाललोय, तर जातो. नाही ही तोंड फुगावणार मला माहीत आहे, मला नेलं नाही म्हणून कुठं गेलं आणि काय गेलं.
मी बसली तयार होऊन
बरं चला आम्ही चालतोय चाललोय मित्राच्या इकडं महालक्ष्मी गणपती गौरी गणपती बघायला.
चाललो म्हणा.
तर कसं तिथलं डेकोरेशन आहे काय आहे बघूया. बोलावलं त्यांनी म्हणल्यावर जेव्हा दिलं तर दिलं, नाही तर आपलं याच माघारी हो काय.
त्यांच्या जेवणावर चालला बघायचं.
मग आता काय नुसतं बघायसाठी जायचं ते काय, मग ते आपल्याला जेवण दिलं पाहिजे त्यांनी.
मग तिथं गेल्यावर म्हणते तीच की मग बसा मग जेवायला, मग असं म्हणणारच की मग.
काय सांगता येत नाही. बरं असू द्या चला, जेवण दिलं देते ती का नाही तर दिलं तर आपलं मागता धर्म आहे, खायचं यायचं मागून खायचं हो.
चला मग. हा
तर चला मग. जोक्या बसल्या जोका तुटल फांद्या नाही त्या तुझ्या वाजासारख्या बरं का एवढ्या उंबरा झाडावर.
मी यायचे मी यायचे म्हणून छान बांधलाय.
जीवाट नाही त्या.
तेच म्हणलं झाड पाडशील तू, तुझा वज काय साधा आहे.
नाही पाडत मोडायचं.
उठ उठ पहिले ते बारक्या पोरांचा जोका आहे.
याला लय मजबूत केलं या.
हा आता इथं पोचलोय आम्ही. आता बघूया महालक्ष्मी डेकोरेशन कसं केलंय काय केलंय जरा.
तुम्ही काय करू लागितलं का? त्यांनी बघा किती काय काय केलं या.
आपल्याला ते काय म्हणजे येतच नाही तर कशाला मी काय करू.
हम्म नुसतं बोलायला येतं या.
आता बघूया ह्यांनी केलंय का कोणी कोणी केलंय काय माहीत नाही, तर बघूया आता काय काय केलंय.
मस्त कॅमेरा
तर अशा पद्धतीनं आलोय आता इथं बघा कसं डेकोरेशन केलंय मस्तपैकी असं. हा
छान छान केलंय
छान छान केलंय. आणि शो काय म्हणते त्याला, धबधबा, पाण्याचा धबधबा.
पाण्याचा
गणपती बाप्पा मोरया दोन तीन इथं मस्तपैकी असं बघा महालक्ष्मी मुखवटा इकडचं असं आलेलं आहे. बायकोला आणलं इथं, हां हिला बघायला आणलंय.
बघायला आणलंय मला. हळदी कुंकू हे सगळं कुठं कुठं आहे?
बायको म्हणजे जायचं आहे हळदी कुंकू हे काय समोर आहे समोर समोर त्या
तो आहे.
हा हे काय वे
थाळीमध्ये आहे ते पंचपाळण आहे, चांदीचं आहे.
चांदीच आहे, हा चांदीच आहे, बरोबर आहे.
हां चांदीचं आहे ती.
हरिण किती छान दिसतंय, घेऊन जाऊ काय मी?
हां हरण पण आहे इकडं, हत्ती आहे इथं.
हत्ती हत्ती. पोपट राहिलं, पोपट.
मित्र वगैरे ते बरंच काय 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 पोपट हे बऱ्यापैकी
पोपट आहे, छान आहे.
पोपट इकडं आहे.
जसं बघा पोपटाची जोडी, इकडं हत्ती, इकडं टेम्पो, खेळणी, गाय वासरू, बाबा हे सगळं असं मस्तपैकी असं डेकोरेशन केलंय छोटंसं आपलं रानात.
पोपट खेळणी, कुत्र राहिलं. हा
काढा की कुठं मग आमचा.
हां काढायचा काढायचा फोटो काढायचा तुमचा.
ए ए बायको काय लावलं ही? हा माणसं काय म्हणते?
अहो तिथं लाडू बघत होती व.
लाडू म्हणतो हावरे उठ. नको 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 तू चालू कर का बघायचं लांब न बघा जा.
अहो पण मी बघत होते की पण
नको नको काय बघायचं त्याला लांब न बघ की काय म्हणते रे माणसं.
काय म्हणते ती माणसं?
चल इकडे बाहेर हो. उचलून खायचे तू हावरे आधी. चल बाहेर. राई बघितलं का? हा नेल नाही नेल नाही म्हणायचं नाही पुन्हा काय आणलंय आता.
एकदम भारी आहे त्या.
आता कुठं काय काढायचं नाही जायचं आता डायरेक्ट घरी जायचं नाही तर मला काम आहे ते बाकी जेव परत रुसलं फुगलं मला काय जमत नाही काय.
एका ठिकाणी घेऊन आलाय.
आता एका ठिकाणी मी काय आता काय सकाळ फिरलाच चाल की आता काम अजून फिरत बसायचं संध्याकाळ आता झालं की आता तेच की मग आता झालं की आता बघितलं गौरे मस्त वाटलं.
सकाळपासून का स्वयंपाक करायचा का हे करायचा का फिरतच बसलोय तेव्हा.
कसं आहे डेकोरेशन हे छान केले का नाही?
छान वाटले, भारी केले.
हा खरं सांग, खोटं बोलू नको इथंच, नाहीतर मागं गेल्यावर मला घरी काय म्हणायचं नाही असं होतं आणि तिथं मी असे बोलले आणि काय म्हणायचं नाही.
नाही बस मस्त केलंय, छान केलंय. नाही काय नाही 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 हो छान झालंय.
हो हां आहे ना. हां नाहीतर बायकांना सवय असती तिथं असं झालं तिथं नव्हतं असं.
काय नाही आम्हाला तुम्हालाच असते, राहू द्या.
हां बरं असू द्या चला. ला ला का काय फराळी दिले का काय दिले? हा जेवायचंय का नाही? बांधून यायला काय तर आणायचं नव्हतं की मग कॅरी बॅग घ्या.
मी घेऊ का मागून?
हिथनं मागून घेते ती काय मला परत माग बोलवते ते तरी हिथनं मागून घेतल्या गपचूप इकडे तिकडं कोण गेले की आपलं पाठीस भरून नसतं का पिशवी? हा तुला लाडू आवडतं तिथला उचलला नको, तुला लाडू दिलं दोन मला दिलंच नाही हाय का?
मग आणायची कळी नाही होय तुम्हाला? दोन दिले तर एक देऊ तुम्हाला?
आता अवघड झालं.
तुम्हाला देऊ एक?
नको नको खा हावरे परत कुठं उचलायचं नाही कुठं गेलो कुठं. हा
राहू द्या मग, माझे मी खाते.
परत जाताना कॅरी बॅग आणा जा हो असं इथं आता माघार तर द्यायचंय का?
राहू द्या मी घेते माझ्या पदरात बांधते.
माणसात नसते का आधी पाटीस घ्यायचं असतं ही.
काय वाट नाही त्याला.
हा
खावा, खाईल तेवढं खावा आता.
काल तेवढं असं द्यायचं रे माघारी आपल्याला परत वाढते का असं जास्त?
काय नाही होत.
हम्म आहे का चांगलं तर झालंय का चालू केलं लगेच?
छान झालंय मग, चांगलं झाले. मला आवडतं ती माझी मी घेतलं उचलून.
बर बर मला नाही मी आवडते असलं खातो.
खावा मग.
हम्म. बायको दिलेलं तेवढं मी संपावलंय तुझ्या ताटातलं ते संपव सगळं, नाही तर परत बोलवाय नाही ती. चांगलं लागलं का इथं सांग काय
एक नंबर झाले या. पहिला तर
तिथं घरी गेल्यावर म्हणायचं नाही मला कमी वाढलं होतं काय केलं. हो आवडला तरी त्यामुळे उचलला होता तो तिथं, म्हणून मी बघितलं म्हणून बरं झालं बोलवलं असतं.
पहिला तर लाडू आवडला मला. आणि चटणी आणि चटणी
आता मी साफ केलंय असं भरपूर वाढलं ताट भरून वाढलं होतं. दिवाळी असल्याने झालं मला आज. हा झालंय ना?
छान झालंय सगळं.
हम्म समाधान झालं म्हणजे मला झोप निवांत येईल, डोक्याला ताप नको. हा काय
आता लाडू घेता थोडासा.
मी घेऊ काय? नको मला लाडू नको काय नको. हम्म झालं ना चांगलं?
मला आवड लय छान झाले.
हा बर बर चालतंय ओके. उरकलं का नाही? झालं का? जायचंय का नाही आज इथनं? हा कसं वाटलं इथलं वातावरण हे काय रानातलं
जायचं की चला की आता. लय भारी वाटतंय वातावरण सगळ्यापेक्षा इकडे वातावरण फ्रेश वाटतंय या.
काय दिसतंय बघा इकडं सगळं अंधार मका सगळं इकडं आहे ते बघा काय सुद्धा नाही. एकच वस्त अजून घरी पण बांधून दिलं काय?
ही दिलंय मावशींनी हो का? हा पोराला दिले, पोराला.
आयला म्हणल्यामुळं दिलं काय? पोराला दिलं काय? मला वाटलं म्हणल्यामुळं दिलं काय की आपल्याला पण बरं झालं.
हा
तर चालतंय मग चला
चला, आमचा व्हिडिओ कसा वाटतोय आम्हाला नक्की कमेंट मध्ये सांगा.
वाटला बाय बाय.
Bye bye.